हॅलो मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या युट्यूब चॅनलवर. I hope तुम्ही सगळे मजेत असाल. तर आज आमच्या ब्लॉगमध्ये एक न्यू ट्विस्ट आहे की आम्ही फॅमिली सगळे जरा बाहेर आलोय गाडी घ्यायला. तर तुम्हाला नक्की ती गाडी दिसेल आता काय गाडी आणि कोणती गाडी आहे. तर अं, दादाचं ड्रीम तर कम्प्लीट होते. आता हे लोक पूजा करायला जातील तर तुम्ही तुम्हाला नक्की गाडी दाखवणार. जाऊ पूजा करायला जावा जरा. <laughs> आमची फॅमिली नक्की फर्स्ट टाइम ब्लॉग मध्ये आले तर नुसते ते बघत उभे होते. तर मी आता तुम्हाला आमची गाडी दाखवतो कशी आहे, तुम्ही नक्कीच बघा. हे बघा आमची गाडी, फायनल तुम्हाला दिसली असेल आमची गाडी. हे बघा, हे लोक सगळे आता डिस्कशन करतायत की काय करायचं काय नाही. आता मी तर बोलतोय त्यांना लवकर पूजा करा ना, जाऊया. हे बघा मम्मी आता पूजा करते, दिसते का तुम्हाला? एक मिनिट मी पाठी जातो. आ, हा, हे बघा ही आमची गाडी. फायनली दादाचं ड्रीम कम्प्लीट झालेलं आहे. दादा तर आता जाम खुश आहे. माझं मी तर खुश आहे. माझं गेल्या वर्षी ड्रीम कम्प्लीट झालं होतं, मला आयफोन घ्यायचं होतं, मी आयफोन घेतलं. तर आता दादाचं ड्रीम कम्प्लीट झालं आहे. बघा तुम्हाला गाडी दिसतच असेल. हा, पप्पाचे मित्र भेटले, पप्पाला हात वगैरे मिळालं. मग आता मम्मी नारळ वगैरे फोडते, कपूर वगैरे लावून. हे बघा <laughs> आमचा दादा काय करतोय बघा, कारणाला गेले सगळे कापूर पडले, आता वेचत बसलाय. <laughs> आता मम्मी पूजा करते, बघून घ्या आता तुम्ही पण. कसं वाटलं नवीन रिक्षा तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. आणि फायनली आता आमच्या फॅमिलीमध्ये चार पैकी आता पाच झालोय. आमच्या फॅमिलीमध्ये एक नवीन मेंबर वाढलाय, ती म्हणजे आमची रिक्षा. हे बघा आता कसं वाटलं आमची रिक्षा तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. दादाला विचारा, दादाचं ड्रीम कम्प्लीट झालं, दादाला कसं वाटतंय? दादा कसं वाटतंय?
अभी तो जन्नत लोगों को दिखाऊंगा मैं, दिखाऊंगा देख मैंने भी
<laughs> जो कुछ बोल रहे थे की नहीं कर पाएगा,
वो करके दिखाया.
दादासाठी मी डायलॉग मारला. कसं वाटलं तुम्ही नक्की कमेंट करून सांगा. हे बघा आता आमची पूजा होत आहे. हा दादा तर जाम फिट फिट.
लेट पण थेट घेतली ना बाबा,
परत एकदा परत एकदा परत एकदा.
लेट पण थेट कॅश घेतली हो, कॅश.
हा लेट पण ते घेतली ना बाबा कॅश. मम्मी तर खुशी, मम्मीची खुशी थांबतच नाही भाई. पण नक्कीच लेट पण थेट दादाने घेतले. एक वर्षापासून मागं लागलेलो की घेणार घेणार घेणार, मग फायनली पैसे जमवले कसे तरी, मग दादाचा ड्रीम कम्प्लीट झाला. आता सगळं लावून वगैरे ठेवलंय, कपूर भिजल्यावर नारळ वगैरे मारणार. मग आता आम्ही घरी जाणार. मग गाडी रिपेअरिंगला म्हणजे शोरूमला परत न्यायची ती पासिंग वगैरे करण्यासाठी. तर तेव्हापर्यंत दादा गाडी चालवणार आहे बाहेर, नुसतं इथून नेणार घरी. मग त्यानंतर दादा चालवेल गाडी. तर तुम्ही नक्की कमेंट करून सांगा आणि दादाला आमच्या कॉंग्रॅच्युलेशन पण म्हणा. तेव्हा आम्ही सगळे सावलीत उभे, जाम ऊन पडते जाम. हे बघा ऊन दिसते का तुम्हाला? जाम जाम बेकार ऊन पडते. मला पण गरम व्हायला लागलाय. मी पण आज सुट्टी घेऊन आलाय. बघा माझा लुक कसा वाटतंय नक्की सांगा. तर मी पण आज जॉबवर सुट्टी घेतलेली आहे. आमचे सगळे उन्हाने घामाघाम झालेत. मम्मी पण आता इथं बसले, गरम होतं मम्मीला.
आमच्या पप्पाला तुम्ही फर्स्ट टाइम ब्लॉग मध्ये बघितला असेल. आमच्या पप्पा लवकर घरी पण दिसत नाही जास्त ब्लॉग मध्ये, पप्पा बाहेर असतात. तर मग आज फर्स्ट टाइम तुम्ही आमच्या पप्पाला बघितला असेल. बघा आमचे पप्पा, हे बघा, हे आमचे पप्पा आहेत, दादा आणि मम्मी.
अण्णा आता ट्रक
ही आमची गाडी. तर नक्की कमेंट करून सांगा कसं वाटलं आमची फॅमिली. छोटीच आहे आमची फॅमिली, चारच जण आहेत आमच्या फॅमिलीमध्ये. तर आता आमचा एक मेंबर अजून एक ऍड झाला, ती म्हणजे आमची रिक्षा. तर नक्की आता आम्ही निघूया. आता नारळ मारते मम्मी. चल मम्मी नारळ मार. हा मम्मीने आता नारळ वगैरे मारलाय. दादाला झाली घाई, कधी गाडी चालवतो असं त्याला घाई झाले. ये बाबा एक दिवस चालू कर, कर एकदा चालू. आता आमची गाडी चालू. एक दोन तीन. बघा आता गाडी चालू करते, चालू झाली. हा चल भाई, आता गाडी फायनली गाडी चालू झालेली आहे. तर तुम्हाला कसं वाटलं ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आता आम्ही घरी जातो. आम्ही जेवलो वगैरे नाही, नसतं नाश्ता करून निघालो. तेव्हा गार्डन दादाने गाडी चालवली. आता गाडी घेऊन दादा गेलेला आहे. आता आम्ही पण तिघ जण आता निघतो घरी, आम्ही पण जातो. आता माझी गाडी इथेच राहिले, मला सोडूनच गेलाय तो दादा. आता मम्मीला आणि पप्पांना घेऊन मी जातो गाडीवर. तर आज आम्ही घेतलेला रिक्षा तुम्ही सकाळी व्हिडिओ बघितलाच असेल. तर त्या व्हिडिओ मध्ये पुढचा पार्ट आहे की आम्ही रिक्षा पूर्ण बनवून वगैरे घेतला. एका दिवसात दादाच्या ओळखीवर पूर्ण रिक्षा बनवून वगैरे भेटली. मग त्यानंतर आता आम्ही पूजा वगैरे करायला घेतला. हे बघा बाबा पूजा करतायत, हार वगैरे दादानी मस्त रिक्षा टकटकीत झाली आहे. हे बघा इथे कुत्रे कुत्र्याचे पिल्ल बघा कसे खेळतात. तर आता दादा टिक्क वगैरे लावतोय. हे आहे मंदिर आमच्या इथला मोठा साईबाबाचा मंदिर. मग आता आम्ही इकडं गाडीला पूजा करायला आणलंय. रात्रीचे वाजले अकरा, तरी आम्ही पूजा वगैरे करूनच नेतोय. तर दादा ओम साई लिहितोय वाटतं दादा मस्त. कारण आम्ही आले साईबाबाच्या मंदिरात. कारण दादा जातो शिर्डीला पालखीला, तर दादा बोलला की चला आपण जाऊया साईबाबाच्या मंदिरातच पूजा करून घेऊया. रिक्षा बघा कसं दिसतोय, तुम्ही नक्की कमेंट करून सांगा रिक्षा कसं झालेलं आहे. आणि आतमध्ये मी तुम्हाला रिक्षा दाखवतो कसे झाले. हार पण वगैरे बघून घ्या तुम्ही कसं मस्त आणलं दादानी. मम्मी तिकडे उभी आहे, हा दादाचा मित्र आहे, तो पण दादाचा मित्र आहे. आणि इथं मी उभा आहे असंच बघतोय. तर बघा रिक्षा बघून घ्या तुम्ही आतमधनं कशी झाले बघा, मस्त पैकी टकटकीत बनवलं दादानी. ओम साई राम लिहितोय वाटतंय.
हा, बघितलं असेल पुन्हा रिक्षा तुम्ही, असं झालं मस्तपैकी पूर्ण पूर्ण एकदम बनून रेडी. एक दिवसामध्ये एक दिवसामध्ये पूर्ण रिक्षा बनवून रेडी झालेली आहे. आजच सकाळी घेतलं आणि इव्हनिंग पर्यंत आमची रिक्षा रेडी पण आहे. आता मम्मीला विचारलं कसं वाटतंय. मम्मी, कसं वाटतंय तुला एका दिवसात रिक्षा रेडी? आनंद वाटतोय खरं? दादाचं तर ड्रीम तर कम्प्लीट झालं नाही का? रिक्षा आता तुम्ही पूर्ण फायनल बघा रिक्षाचं, दिसतंय तुम्हाला? बघून घ्या, मस्त टकटकीत झाले रिक्षा आता. आता मित्रांनो, तुम्ही ब्लॉग पूर्ण बघितलाच असेल तर लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया आपण पुन्हा एकदा न्यू ब्लॉग मध्ये. Bye bye, take care.